महाविकास आघाडीच्या वतीने उपस्थित सर्व पत्रकार बांधव, प्रिंट मीडिया यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज उद्देश असा, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, या निवडणूक सुरू होण्यासंदर्भातला कारवाई सुरू झालेली आहे. लवकरच गटरचना, गणरचना होऊन या निवडणुकीला सुरुवात होईल. त्या अनुषंगाने महाविकास आघाडी एकत्रितपणे या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही सामोरे जाणार आहोत. आज या ठिकाणी आपण जर बघितलं असेल, Jamner तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास अतिशय महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असताना अतिशय चांगली परिस्थिती या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिसते. शेतकरी असेल, तरुण बेरोजगार असतील, सर्वच या महायुती सरकारवरती अतिशय नाराज आहेत. तालुक्यामध्ये कुठलंच काम नाही, शेतकरी नाराज आहेत, तरुण बेरोजगार नाराज आहेत, त्यांच्या कुठे हाताला काम नाही, कुठलंही ठोस काम या ठिकाणी या तालुक्यात होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. फक्त गाजावाजा केला जातोय, सत्तेचा कुठेतरी दुरुपयोग होतोय असं या ठिकाणी आमच्या लक्षात येत आहे. हे सर्व करत असताना आम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे तिघं पक्ष एकत्रित बसून या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. Jamner नगरपालिका असेल, शेंदुर्णी नगरपंचायत असेल, जिल्हा पंचायत समिती असेल, या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेला आम्ही आवाहन करणार आहोत की या खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद पंचायत समिती असेल या माध्यमातून जनतेची विकास कामं या ठिकाणी होत असतात. परंतु आपण जर बघितलं असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून घरकुल असतील, विहिरी असतील, अनेक शेतकऱ्याची योजना असतील, या खऱ्या अर्थानं तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचत नाही. कुठेतरी वशिलाबाजी केली जाते, कुठेतरी पैशाचं देवाणघेवाण केली जाते आणि खरा जो शेतकरी असेल, जो गरजू असतो, त्या गरजू माणसाला या ठिकाणी लाभ मिळत नाही. म्हणून एक अनाठाई कारभार या ठिकाणी चाललेला प्रशासक राज आहेत. या प्रशासक राजावरती कुठेतरी सत्ताधारीचा अंकुश ठेवून हे काम करत असतात. म्हणून या महाविकास महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनतेची कामं करण्यासाठी या या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आपण दुसरा मुद्दा जो असा आहे की Jamner नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष पारसभाऊ ललवाणी आहेत, काँग्रेसचे आमचे माजी तालुकाध्यक्ष शंकरभाऊ राजपूत आहेत. Jamner शहरामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीने काम आहे, परंतु काही कारण नसताना आत्ताच आठ दिवसापूर्वी त्यांच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार या ठिकाणी सत्ताधाऱ्याच्या माध्यमातून सुरू आहे. मागची जुन्या कुठल्या तरी केसचा आधार घेऊन सण एखाद्या महिलेला प्रोत्साहित करायचं, तिला केस तिला गुन्हा दाखल करायला लावायचा. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, Jamnerमध्ये एवढं मोठं तुम्ही स्वतःला असं समजतात की आमचं खूप मोठं काम आहे, एवढं काम आहे ते विरोधकाला आमने सामने होऊ द्या ना.
निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. उगाचच समोरच्या विरोधकांना कुठेतरी डॉमिनेट करायचं, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करायचे आणि आम्हा आणि त्यांची तुमची एकादशी दाखवायची, याला आम्ही या ठिकाणी बळी पडणार नाही. तुम्ही कितीही काही केलं तरी जनता या ठिकाणी कंटाळलेली आहे. आपण जर Jamner शहराच्या बाबतीत बोलायचं झाल्यास Jamner शहरामध्ये काय परिस्थिती आहे, अतिक्रमणधारकांना अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता. आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता अतिक्रमणधारकाला कुठला त्रास नाही. म्हणजे असं काय झालं, आतापर्यंत तुम्ही त्यांचे लोटगड्या हटवल्या, त्यांचे काटे जप्त केले, त्यांना अनेक प्रकार त्रास दिला. आता समोर निवडणुका म्हणून सर्व व्यवस्थित चाललेलं आहे. आमचं तेच म्हणणं होतं की त्या अतिक्रमणधारकांना तुम्ही चांगली पर्यायी व्यवस्थेच्या कायमस्वरूपी जागा द्या, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. परंतु तुम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फक्त तुम्ही राजकारण करत असाल तर जनता एवढी दूधखुळी नाही, जनतेला कळून चुकलेलं आहे. तुम्हाला एवढा विरोधकांना एवढा भावा वाटलेला आहे का? Jamner शहरामध्ये तुमचं एवढं काम आहे, मग तुम्ही या ठिकाणी आमच्या नेते लोकांना जुन्या केसेस दाखल करून सन त्यांना डॉमिनेट करायचा प्रकार चाललेला आहे, त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रकार चाललेला आहे. तुमचा स्वतःवरती विश्वास नाही, तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तुम्हाला कळून चुकलेली की जनता आपल्याला कंटाळलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला तुमची जागा दिसलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत काय झालं, तुम्ही अतिशय बोगस मतदान केलेलं आहे. खेड्यावरचे मतदान Jamner शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल आहेत. त्यांनी खेड्यावर सुद्धा मतदान केलं, Jamner शहरात सुद्धा मतदान केलं. म्हणजे बोगस मताच्या भरोश्यावर तुमची निवडणूक झालेली आहे, तुम्ही निवडून आलेले आहात असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून तुम्हाला कळून चुकलेलं आहे की जनता या ठिकाणी तुमच्या सोबत नाहीये, म्हणून विरोधकांना डॉमिनेट करण्याचा प्रकार चाललेला आहे असं या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे. यानंतर आमचे नेते आदरणीय दिलीपदा खोडपे सर आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील.